C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नगरपालिका निवडणूक रणधुमाळी only on C C N news.
Chikhli नगर परिषद निवडणुकीचे वातावरण दिवसेंदिवस तापत चाललेले आहे. मतदारसंघांमध्ये प्रचंड उत्सुकता असून सर्वच राजकीय पक्षांनी आपापल्या रणनीतींना गती दिली आहे. पंधरा नोव्हेंबरपर्यंत एकूण एकोणवीस उमेदवारी अर्ज दाखल झाले असून ही संख्या अजून वाढण्याची शक्यता आहे. रविवारी म्हणजे सोळा नोव्हेंबर रोजी देखील उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहे. निवडणूक निर्णय अधिकारी राजेंद्र पोळ यांनी माहिती देत सांगितलं आहे की अर्ज दाखल करण्यासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन अशी दोन्ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यामुळे शेवटच्या क्षणी अनेक दिग्गजांचे अर्ज येण्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे.
काल दिनांक चौदा अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत तेहतीस नामनिर्देशन पत्र Chikhli नगरपालिका election साठी प्राप्त झालेली होती. आज दिनांक पंधरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी अठ्ठावन्न नामनिर्देशन पत्र Chikhli नगरपालिका election साठी दाखल झालेले आहेत. असे एकूण एक्क्याण्णव नामनिर्देशन पत्र Chikhli नगरपालिका election साठी दाखल झालेली असून राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार उद्या दिनांक सोळा सोळा अकरा दोन हजार पंचवीस आणि सतरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी नामनिर्देशन प्रक्रिया घेण्याची घेण्याची प्रक्रिया चालू राहणार आहे आणि ही दो ही प्रक्रिया ऑनलाईन आणि ऑफलाईन ह्या दोन्ही पद्धतीने होणार आहे. तरी चिखलीतील चिखलीमधील जे उमेदवार नगरपालिका election साठी इच्छुक आहेत, जे उभे राहू इच्छितात, त्यांना एक माझी एक आव्हान आहे की त्यांनी उद्याही नामनिर्देशन पत्र ऑनलाईन ऑफलाईन पद्धतीने दाखल करावं. दिनांक सतरा रोजी गडबड करून गडबड करण्यापेक्षा जर पूर्व वेळेत दाखल केलं तर नामनिर्देशन प्रक्रिया चांगली होण्यास मदत होईल.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.